सन 2019 रोजी आपल्या शेतामध्ये विद्युत पोल रोवलेला आहे गट नंबर 82मध्ये. आपण त्या कंपनीला वारंवार अर्ज करून देखील, अर्ज करून आणि तोंडी बोलून देखील त्यांनी आपल्या सांगण्यावरून त्यांनी कोणत्या गोष्टीची दखल घेतलेली नाही. आपण त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात 6 तारखेला आपण एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनमध्ये असं लिहून दिलं होतं की आपल्या झालेल्या गट नंबर 82मध्ये बनावट कागदपत्र तयार करून आपले पूर्णपणे बनावटीचं असतानासुद्धा आपल्या विरोधात मनाई हुकूम कंपनीने घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण 6 तारखेलाच आपण निवासी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण ज्यावेळेस अर्ज केला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आमच्या 17 तारखेपर्यंत जर आमच्या मागण्याचं काही निराकरण नाही झालं तर आम्ही 17 तारखेला उपोषणाला बसणार आहे. आम्ही आज सकाळी 10 वाजता उपोषणाला बसलेलो आहोत.
आता सकाळी 10 वाजल्यापासून आपल्याकडे कोण आलंय का कंपनीचं अगर प्रशासनाचं?
नाही, कंपनीचं कोण आलेलं नाही.
आपल्याला काय पोलीस बंदोबस्त इथं काय?
नाही, सकाळी आलते, पण त्याच्यानंतर आत्तापर्यंत कोणी आलं. ग्रामीण पोलीस स्टेशनचे फक्त मोराळे सर आलते, त्याच्यानंतर कोणच आलेलं नाही सध्याच्या.
आता रात्रीचे 10:30 वाजत आलेत. आता आपण ज्या कंपनीच्या विरोधात बसला याच्या आपल्याला काय भीती वाटत नाही का नेमकं काय?
नाही, मनात तर भीती आहे, कारण पवनचक्कीचे एवढे मोठे दहशत असताना पवनचक्कीचं बीड प्रकरण असो किंवा तुळजापूरमध्ये मेसाईजवळ यामध्ये घडलेल्या गोष्टी, त्या स्कॉर्पिओच्या असो, त्या बाउन्सर आलेल्या, त्या सगळ्या गोष्टी तर आहेतच. कारण प्रत्यक्षात हे आपल्या तालुक्यामध्ये झालेलं आहे, जिल्ह्यामध्ये घडलेलं आहे, तरी आपल्याला भीती आहे.
त्यामुळे पोलीस प्रशासन तात्काळ बंदोबस्त द्यावा अशी आपली मागणी आहे.
नाही, बंदोबस्त असणं हे खूप गरजेचं आहे, कारण रात्री बेरात्री काय करते ह्या लोकांचा भरोसा नाही, कारण त्यांना सगळ्यात जास्त पैशाचा माज आहे, तर नाही तिथे पैशाचं काम, पैशावर काही करू शकतात ते लोक.